तर नमस्कार मंडळी, तर मी मिनल Minal Dhamne ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे काळा मसाला. तर मी सगळी त्याची तयारी करून ठेवलेली आहे. त्याच्यासाठी खोबरं किसून वगैरे ठेवलं आहे, वाळत घातलेली, थोडं ऊन द्यायचं आहे त्या मिरची. माझी देवपूजा आणि देवपूजेचे भांडे घासून होईपर्यंत बाईने आमच्या लगेच भुईमुगाच्या शेंगा पण फोडून ठेवल्या होत्या. त्या उकडायच्या आहे, मीठ मीठ टाकून उकडायच्या. मोठ्या मोठ्याच घ्या ना बाई. या भुईमुगाच्या शेंगा आमच्या घरात सगळ्यांना खूप जास्त प्रमाणात आवडतं, म्हणून आमच्या इथं त्या सीझन असला का त्या भुईमुग. तर बघा या शेंगा अशा उकडून घेतलेल्या आहे, त्याच्यातून पाणी पण गळत आहे, गरम आहे लय, मस्त झालेलं आहे शेंगा. आणि इकडं रात्री आम्ही पनीर भुर्जी बनवली होती ना, ती पण थोडीशी शिल्लक आहे. मग आता ती पनीर भुर्जीचा नाश्ता करून घेऊ. आणि मसाला पण मला आज बनवायचा आहे, तर भेटू परत पुन्हा. मी खोबरं किसून ठेवलं, मिरचीचे पण देठ काढून चांगल्या उन्हात वाळवून ठेवलेले आहे आणि धने पण निसून ठेवलेले आहे. त्याच्यासाठी एक किलो मिरचीच्या प्रमाणाचा मसाला करायचा आहे मला. तर चला मी आता मसाला भाजून घेते. आम्ही सकाळी विचारून आलो का आम्ही मसाला घेऊन येऊ का, वातावरण खराब आहे त्याच्यामुळं. तर बघा त्याच्यासाठी मी एक किलो खोबरं किसून घेतलेलं आहे. ही एक किलो मिरची आहे, दोन ठिकाणी आहे. ही घरीच आम्ही वाळवलेली होती, ला हिरव्या मिरच्यांनी निघत्या ना आपल्या, तर त्याच्याच वाळून वाळून घेतलेल्या होत्या. आणि ही कलरसाठी ही मिरची आहे. हे एक किलो गावठी धने आहे, बघा हे एक किलो गावठी धने आणि हा खडा मसाला आहे. आता हा सगळा आपण थोडं थोडं तेल टाकून भाजून घेऊ. तर चला बा, मी इथं गॅसची शेगडी मोकळ्या पटांगणात घेतली. चार वाजल्यानंतर इतकं वातावरण परत खराब झालं, असं वाटलं होतं आज मसाला काही माझा होणारच नाही आहे, पण देवाच्या कृपेने पाऊस थोडा बुरबुर आली होती आणि परत उघडले.
किती जास्त पाहिजे होते ना हळद?
एक तर पंधरा दिवसापासून आम्ही सौदा मसाला आणून ठेवलेला होता, आज करू उद्या करू, पण काही सवड भेटतच नव्हती. सवड भेटली तर मधीच पावसाचं परत सुरू झालं.
खोबरं पण मी असं थोडं जाड जाडच किसून घेतलेलं होतं आणि ते इतक्यात किसून झालं, पाच ते दहा मिनटातच किसून झालं. ते थोडंसं भाजून घ्यायचं, जास्त काही भाजायचं नाही, थोडं थोडं भाजून घ्यायचं. सगळ्यात पहिल्यांदा मी खोबरं भाजून घेतलं आणि ते बाजूला ठेवून दिलं. खोबरं त्या मसाल्यामध्ये नाही कालवता येत ना, त्याच्यामुळं ते सेपरेट ठेवायचं आणि नंतर ते मसाला झाला का दळून मग ते लोकं एकत्र करून देते ते खोबरं आपल्याला. खोबरं थोडं थंड झाल्यावर बाईने आमच्या एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये सेपरेट भरून ठेवलं आणि ह्या बारीक पुड्या आहे ना त्या सोडून ठेवलेल्या होत्या. मला म्हणे आता तू घे भाजून, मी काही नाही भाजीत, तू भाज, तुला पण सवय झाली पाहिजे म्हणे मसाला करायची. बाईनी सांगितलं आता तू कढईमध्ये धने ना मंद गॅसवर एकदम छान भाजून घे, थोडं थोडं तेल टाकून भाज आणि मग धने भाजून झाल्यानंतर त्याच्यावर सगळ्या एक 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 वस्तू टाक, म्हणजे त्या खाली जाऊन बसणार नाही. धने झाल्यानंतर तेवीस वस्तू मी भाजून टाकल्या त्या धन्यांवर आणि सगळ्यात शेवटी मिरच्या भाजल्या. तर मिरच्या घरी मसाला जर केला ना वर्षभराची टिकटिकच मिटून जाते मसाल्याची, ते आयता मसाला अजिबात चांगला लागत नाही. धने शक्यतो गावठीच आणायचे, गावठी धन्याने एकदम चव येते मसाल्याला.
थांब एक मिनिट.
लईच ठसका झाला बाई.
हा, आम्ही आता मसाला करू राहिलो काळा.
मसाला भाजता भाजता आम्हाला सहा वाजले. त्याच्यानंतर आम्ही चहा ठेवला, सगळा पसारा आवरून ठेवला. साडेसात पावणे आठ वाजले आम्हाला घरी येता येता. तुम्हाला आता दाखवली तेवढी अर्धी वाटीच मी तेल टाकलं होतं. ते गिरणीवाले लगेच गागतच राहते, एवढं तेल टाकलं आणि तेवढं तेल टाकलं, घेतीच नाही. मसाला थोडा थंड झाल्यावर लगेच आम्ही एका मोठ्या डब्यामध्ये भरला, गमिल्यामध्ये भरला असता तर ते गार पडला असता, परत सादळला असता. निघालोय मसाला दळण्यासाठी. तुम्हाला डबा दाखवला आणि खोबऱ्याचं वेगळी घेतलंय पिशवी. संध्याकाळची मस्त अशी सांज खुललेली होती, दिशा पण उजळल्या होत्या चारी बाजूने. दुसऱ्या दिवशी आम्ही लगेच इथे बटाट्याची भाजी केली आणि नॉनव्हेज पण बनवलं. तर अजिबात तिखट लागला नाही मसाला, चरकासुद्धा मारला नाही. तर भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.